स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं पुन्हा एकदा माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी मशीनवर बसलेली आणि असाच एक छानसा व्हिडिओ मला, तो पण हिंदी मोटिवेशनचा होता आणि तो मला मिळाला. मी सहज बघायचं म्हणून बघितला. तसं तर मी मशीनवर ना असे पॉझिटिव्ह थॉट असतात, मोटिवेशन असतात, असेच व्हिडिओ बघत असते. पण परवा ना मला हिंदीमधला सापडला आणि म्हणजे त्यातल्या काही गोष्टी मला एवढ्या आवडल्या ना आणि त्या व्हिडिओची मला खूप गरज होती. मग मला असं वाटलं की कदाचित माझ्या अशाच बऱ्याच ताई असतील की त्यांनासुद्धा गरज पडू शकते, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बऱ्याच वेळेला आपण ना प्रवास करत असतो त्यावेळेला बघतो रस्त्याने ना गाड्या येत जात असतात. ज्या वेळेला छोटा रस्ता असतो, समोरून गाडी येते, या साईडून गाडी येते, पण दोन्ही गाड्या एका रस्त्यावरून जात नाहीत. अशा वेळेला ना या इकडचा माणूस समोरच्या गाडीवाल्याला सांगतो की हाताने सांगतो की थोडा वेळ थांब, आणि तो खालच्या साईडला उतरतो आणि मग समोरची गाडी येते आणि निघून जाते. मग जाताना त्या समोरच्या गाडीवाला या गाडीवाल्याला असं म्हणजे एक छानशी स्माईल देऊन जातो. का तर दोघांनाही जायचं असतं, दोघांचीही गडबड असते आणि रस्ता एक असतो, पण ती दोघं एकमेकांना समजून घेतात. यामध्ये कोणच मीपणा दाखवत नाही किंवा अहमपणा दाखवत नाही आणि त्यातला एक बाजूला होतो, दुसऱ्याला रस्ता देतो आणि दोघंसुद्धा आपापल्या रस्त्याने निघून जातात. त्याच रस्त्यावर दुसऱ्या गाड्या येतात, दुसऱ्या अजून बऱ्याच जाणाऱ्या गाड्या असतात. त्यातील अशा दोन गाड्या असतात ना की समोर त्यासुद्धा गाड्या रस्त्यावर एकाच रस्त्यावरून जाऊ शकत नाहीत. त्यातील दोघातील एकाला बाजूला होणं गरजेचं असतं, पण समोरचा काय सांगतो त्याच्या समोरच्या गाडीवाल्याला की तू बाजूला हो, मी का बाजूला हो? तो म्हणतो तू बाजूला हो, मी का बाजूला हो? म्हणजे दोघांच्या मध्ये सुद्धा अहमपणा असतो, मी पण असतो, पण दोघातल्या एकाला बाजूला झाल्याशिवाय रस्त्यावरून जाता येत नाही. यात त्यांची 5 ते 10 मिनिटं जातात आणि दोघं एकमेकांना ना असं मनातल्या मनात होईना का किंवा समोरासमोर काहीतरी वाईट एकमेकांना बोलतात. बऱ्याच वेळेला आपल्याला अनुभव आला असेल. मग दोघातला एक साईडला होतो, दुसरा निघून जातो, पण जाताना दोघं एकमेकांच्याकडे रागाने बघतात किंवा मनातल्या मनात काहीतरी बोलत असतात, एकमेकांना वाईट बोलत असतात. पूर्ण म्हणजे अशी negative एनर्जी ते तयार करत असतात आणि दोघंही आपल्या कामाला निघून जातात, पण त्यांच्या डोक्यात ना राहून राहून तेच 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 विचार येत असतात. बऱ्याच वेळेला आपल्या बाबतीत पण असंच होतं. आपल्या जवळची माणसं असतात किंवा आपले नातेवाईक असतात किंवा आपल्या घरातली माणसं असतात, काहीतरी कारणावरून वाद होतात, भांडणं होतात.
अशा वेळेला काय होतं माहिती आहे, समोरचा बोलत असतो त्यावेळेला आपणही त्याला प्रत्युत्तर करत असतो. यातून ना म्हणजे भांडणं न मिटताना ते वाढतच जातात आणि जरी मिटली तरी ना आपल्या मनात त्याच्याबद्दल रागद्वेष असतो, समोरच्याच्याही मनात रागद्वेष असतो. आपण तोंडावर एक दोन वाक्य चांगली बोलतो आणि मनातून ना म्हणजे त्या माणसाबद्दल वाईटच विचार करत असतो की तो असाच आहे, तो तसाच आहे, तो असाच करतो, हा असाच करतो. म्हणजे आपलं ना बोलणं कमी होतं आणि आपलं मनातल्या मनात एवढे वाईट विचार करत बसतो ना, हे वाईट विचार ना समोरच्या माणसाकडे जात असतात आपले आणि समोरचा माणूससुद्धा आपल्याबद्दल वाईट विचार करत असतो आणि त्याचेसुद्धा आपल्याकडे वाईट विचार येत असतात. यामुळे थोडक्यात काय होतं, आपल्या आजूबाजूला त्याच्या आजूबाजूला ना सगळी निगेटिव्हिटी तयार होत असते. यामुळं ना भांडणं आपल्यातली कमी न होताना वाद वाढत जातात. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो, मी तर म्हणजे माझ्या सगळ्यांचं चांगलं करते आणि माझ्याच बाबतीत का वाईट होतं, माझ्याच बाबतीत का वाईट होतं, का वाईट होतं माहिती आहे का? आपण एकतर हे जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्माचं फळ असतं आणि हे आपण मान्य करत नाही. आणि ठीक आहे, समोरचा आपल्याला बोलला तर आपला अहमपणा दुखवला जातो, इगो दुखवला जातो आणि आपण लगेच त्याला प्रत्युत्तर करतो. प्रत्युत्तर करून थांबत नाही, पण त्याचे आणि पुढे आपण काय पुढच्या स्टेप करतो, त्याच्याविषयी मनातून ना एवढे वाईट वाईट बोलत राहतो ना आणि ते सगळे वाईट त्याला मिळत जातं. मग त्याच्या मनातूनही वाईट येतं ना आणि मग ह्या ज्या गाठी बसतात आपल्या एकमेकांच्या ज्या म्हणजे ह्या भांडणाच्या किंवा गैरसमजुतीच्या ज्या गाठी बसतात ना, त्या एवढ्या घट्ट होतात की त्या एकानं जर सेल सोडलं ना तर गाठ सैल होईल, पण काय होतं दोन्ही बाजूने ओढल्या जातात, त्यामुळे ती गाठ सैल न होताना जास्तच वाढत जाते. तुम्हाला तर बऱ्याच वेळेला अनुभव आला असेल, आपण घरात आपल्या म्हणतो की नाही मी एवढं चांगलं वागते, एवढं चांगलं बोलते, तरी सगळे मलाच बोलतायत, सगळे मलाच बोलतायत. म्हणजे आपण ना एक निगेटिव्हिटी ना आपण स्वतः घालवत असतो समोरच्याकडे, त्यामुळे समोरून तसंच घडत असतं. आपल्याला म्हटलं जातं की तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला, बघा तुमच्या आपण बरेच व्हिडिओ बघतो, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुमच्या आजूबाजूला सगळं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होईल. पण आपण राहतो का हो? जरी एखाद्याबरोबर बोलायचं बंद केलं, एखाद्याबरोबर आपलं भांडण झालं असलं, वाद झाला असला ना, आपण त्याला ना जरी एखादा मेसेज केला किंवा फोन केला तरी आपण ना त्याला निगेटिव्हच गोष्टी सांगत असतो. तू असाच करतोस, तू तशीच करतेस, तू अशीच आहेस, तुझ्यामुळंच असं झालं. म्हणजे आपण ना सगळं निगेटिव्हच सांगत असतो आपल्या माणसांना, यामुळे त्यांच्यापर्यंत सुद्धा निगेटिव्हच जातं ना. एकमेकांची देवाणघेवाण negative विचारांनीच होते, त्यामुळं ना बऱ्याच वेळेला भांडणं, वाद हे जास्त वाढत जातात. आपण कधी पॉझिटिव्ह विचार करतो का?
मी परवा हा व्हिडिओ बघत होते ना, त्यावेळेला मी हा खरंच मनापासून सांगते, मी हा विचार केला, म्हणजे आपण किती ठिकाणी चुकत असतो आणि आपण परत म्हणतो, आपण negative विचार आपल्याकडून पाठवतोय म्हणून तर समोरून आपल्याकडे डबल ते negative विचार होऊन येत आहेत. आपण जर आपल्याकडून पॉझिटिव्हच विचार पाठवले तर थोडा वेळ जाईल, पण समोरून एक ना एक दिवस तरी आपल्याकडे पॉझिटिव्ह विचार येतील ना. आपणच जर negative विचार पाठवत बसलो सारखं, नाही तुम्ही असंच करता, तुम्ही तसंच करता, आपण असं सारखं जर समोरच्याबद्दल वाईट बोलत बसलो, हां माझा शेजारी असाच वागतो माझ्याशी, तो तसाच वागतो, माझी मैत्रीण माझ्याशी अशीच वागते, माझ्या घरातले तसेच वागतात, मला सांभाळून घेत नाही, म्हणजे आपण जर सारखं असं निगेटिव्हिटी जर देत बसलो तर कशाला आपल्याकडे पॉझिटिव्हिटी येईल हो? आणि आपल्या आजूबाजूचं वातावरणच आपण negative केलेलं आहे. त्यामुळं काय होतं, आपण जेवढं आपलं म्हणजे विचार देत असतो ना, तेवढ्या दुप्पट ते विचार आपल्याकडे येत असतात. त्यामुळे तुम्हाला द्यायचे आहेत ना तर पॉझिटिव्ह विचारच द्यायचे. कोणतंही काम करताना किंवा काही आपलं एखाद्याबरोबर वाद झालं किंवा काहीतरी झालं ना की आपण, किंवा बऱ्याच वेळेला आता आपण काम करत असतो, एखादा कस्टमर येतो म्हणतो की नाही तुम्ही ब्लाऊज नाही व्यवस्थित शिवला किंवा काहीतरी असं फॉल्ट दाखवतो किंवा असं काहीतरी होतं बघा यूट्यूबवर एखाद्याने असे म्हणजे कमेंट केली तर आपण ना त्याच गोष्टींवर विचार करत बसतो किंवा व्ह्यूज नाहीत वाढल्या, असं काहीही असू द्या. मी फक्त भांडण हे ते सांगत नाही, पण बाकीचं सुद्धा गोष्टी असू द्या, एखाद्या दिवशी स्वयंपाक म्हणजे व्यवस्थित नाही झाला किंवा काही असू द्या, आपण तोच विचार करत बसतो, नाही म्हणजे मला काही चांगलं जमतच नाही, माझ्या हातून चांगलं काही होतच नाही. आपण स्वतःला ना एवढे negative विचार देत असतो आणि या negative विचारातून आपण बाहेर पडायलाच मागत नाही. त्यामुळं बऱ्याच वेळेला ना आपण असं फक्त म्हणतो की नाही मी चांगलं काम करते, मी चांगलं वागते, तरी माझ्या बाबतीत का वाईट होतंय? हे आपण विचार करतोय ना की माझ्या बाबतीत वाईटच होते म्हणून. मी का असा विचार केला नाही की आपण असा जर विचार केला की नाही माझ्या बाबतीत सुद्धा चांगलं होणार आहे, ठीक आहे, समोरचा भांडलाय, घरात वाद झालेत, ठीक आहे होऊ दे, पण मला माहिती आहे मी म्हणजे व्यवस्थित माझ्याकडून चांगले विचारच त्यांना पाठवेन, मी अजिबात त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही. मग माझ्याकडून जर चांगले विचार गेले, त्यांच्याकडून जर negative विचार आले तर ते आपल्यापर्यंत पोहोचतील का? नाही पोहोचणार. ते सुद्धा आपल्याबद्दल चांगलाच विचार करणार ना. आपण ना ठीक आहे, झालाय वाद, झालंय भांडण, घरात प्रॉब्लेम्स चालू आहेत, तर त्या सगळ्यातून बाहेर कसं पडता येईल ना ते बघूया ना. तेच तेच विचार आपल्या डोक्यात ना एवढ्या वर्षाचे विचार साठलेले असतात बघा, की असं म्हणजे तो असा बोललेला, माझ्या घरात ही भांडणं झालेली, म्हणजे प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली असं म्हणतात, म्हण तसं आहे. मग आपल्या डोक्यात तेच राहिलेलं असतं की नाही हे झाले ना मग मी नाही, म्हणजे थोडक्यात काय आपला अहमपणा प्रत्येक ठिकाणी आड येत असतो आणि सगळ्यात जास्त ना negative विचार आपले बाहेर पडत असतात. हां, त्यांनी माझ्या बरोबर असे वागलेले ना, मग मी पण त्यांच्याबरोबर असंच वागणार आहे, मी पण तेच करणार आहे, त्यांनी असं केले तर मी पण तेच करणार आहे. म्हणजे आपण ना सगळे असे negative विचारच करत असतो. आपण पॉझिटिव्ह राहूया ना, जरा पॉझिटिव्ह बोलूया ना, बघूया ना पॉझिटिव्ह बोलून आपल्या आयुष्यात काय फरक पडतोय ते.
थोडंसं आपल्याकडून जाता म्हणजे ठीक आहे, आता मी स्वामी समर्थांना मानते, मग मी आता म्हणजे मी स्वतः सुरुवात केली की नाही स्वामी महाराज ठीक आहे, आत्तापर्यंत माझ्याकडून सगळ्या negative कमेंट निघायच्या, मी मान्य करते, कारण मी स्वतः म्हणायची नाही मी एवढं करते तरी मलाच सगळे बोलतायत, मी असं करते तरी मलाच ऐकावं लागते. मग कुठं भांडण झालं काय झालं की मग रडायचं हे ते हे सगळं स्वतः मी करायचे. मग मी विचार केला की अरे म्हणजे मी सगळ्या ह्या negative कमेंट पास करत होते ना, म्हणजे मी स्वतःच negative विचार देत होते ना की नाही हे सगळे असेच करतात किंवा असं मी असू दे किंवा आपलं म्हणजे महिलांचा हाच प्रॉब्लेम आहे, आपण लगेच हां एखादं काही बोललं ना की लगेच आपण बोलून टाकतो नाही हे असेच करतात ते तसेच करतात, म्हणजे आपण स्वतः negative विचार जास्त पाठवत असतो. त्यामुळे ना आता ना एवढं मनावर संयम ठेवायचा, एकच वाक्य फक्त लक्षात ठेवायचं, तुम्ही हे एक वाक्य फक्त लक्षात ठेवा, बघा तुमच्यावर एवढा फरक पडणार आहे ना, कारण माझ्या स्वतःवर पडला. जर मी आज मी कसा विचार केला, जर मी आज एखाद्याबद्दल वाईट विचार केला किंवा एखाद्याबद्दल वाईट हां तिचं तसंच झालं पाहिजे, ती माझ्याबरोबर अशी वागली ना बरोबर आहे, तिला बरोबर शिक्षा मिळाली, अजिबात असं काही म्हणायचं नाही. मी असा विचार करते की ठीक आहे, मी जर माझ्या डोक्यातून आज काही वाईट विचार केला ना तर तो उद्या दुप्पट होऊन माझ्याकडे येणार आहे. त्यामुळे मी आज ना माझ्या डोक्यातून ना चांगला पॉझिटिव्हच विचार पाठवणार आहे, म्हणजे उद्या त्याच्या दुप्पट माझ्याकडे चांगला विचार येणार आहे, असा मी स्वतः विचार करायला लागले. मग तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला ना खरंच चांगल्या गोष्टी बघायला मिळतील, आपल्या सभोवतालचं वातावरण ना पॉझिटिव्ह झालेलं बघायला मिळेल. तुम्ही सुरुवात करा, मग तुम्हाला ह्या सगळ्याचे ना हळूहळू अनुभव येतील. आपण स्वतः पॉझिटिव्ह राहायचं, जेवढं होता होईल ना होऊ द्या, कितीही negative परिस्थिती आली, कितीही भांडणं झाली, कितीही राग आला ना तरी ना स्वतःवर जेवढं ठेवता येईल ना तेवढं कंट्रोल ठेवायचं आणि सांगायचं स्वतःला की नाही ठीक आहे, आत्ता बोललेत ना, आत्ता भांडण झालंय ना, आत्ता घरातल्यांनी माझ्याबरोबर वाद केलाय ना, ठीक आहे असू दे, पण मला एवढं माहीत आहे की माझ्याकडून ना त्यांना पॉझिटिव्हच विचार जाणार आहेत आणि एक दिवस, एक ना एक दिवस तरी हे सगळं संपणार आहे आणि मी ना पॉझिटिव्हच विचार पाठवणार आहे, मी नाही त्यांच्याशी वाद घालणार, माझ्याकडून जातील ते पॉझिटिव्हच विचार जातील. जर मी त्यांना प्रत्युत्तर केलं, मी जर भांडत बसले नाही त्या गोष्टीवरनं जर मी वाद घालत बसले तर हे त्याच्या दुप्पट माझ्याकडे येणार आहे, त्यापेक्षा मी पॉझिटिव्हच विचार पाठवते ना. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली, तुम्हाला जर नसेल पटली तर तुमची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.